हॅलो मित्रांनो, आजच्या भागात आपण एका नव्या ब्रांचबद्दल माहिती पाहू. खरं तर ही नवी ब्रांच नाही, ही एक कोअर ब्रांच आहे, ही एक जुनी ब्रांच आहे. आपल्या इंजिनिअरिंग ब्रांचच्या माहितीमधल्या ह्या सिरीजमध्ये आपण आज सिव्हिल इंजिनिअरिंग बद्दल पाहूया. सिव्हिल इंजिनिअरिंग काय असतं? सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे काय? तर ही एक प्राचीन मूलभूत इंजिनिअरिंग शाखा आहे जी इमारती, रस्ते, पूल, बंधारे, जलवाहिन्या, मेट्रो, रेल्वे इत्यादीसारख्या पायाभूत सुविधांच्या निर्मितीशी संबंधित आहे. त्यामुळे ही एक सिव्हिल इंजिनिअरिंग का निवडावी? त्याच्यात स्टेबल करिअर आहे. देशभरात नेहमीच नवीन प्रकल्प सुरू असतात. स्वतःचा बिझनेस सुरू करू शकतो. तसंच पायाभूत सुविधा निर्माण करून देशाच्या प्रगतीत आपल्याला भाग घेता येऊ शकतो. त्यामुळे ही ब्रांच एक प्रमुख ब्रांच मानली जाते, कारण की या तिन्ही गोष्टी करून आपण एक तर स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो किंवा गव्हर्नमेंटला ट्राय करू शकतो. नोकरीच्या संधी कुठे कुठे असतात? तर PWD, public work department, NHAI, सरकारी खाजगी बांधकाम कंपन्या, रेल्वे मेट्रो प्रकल्प अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंग केल्यानंतर संधी मिळतात. त्याच्यासाठी आपल्याला थोडासा अभ्यास आणि कष्ट करण्याची गरज असते. एकदा का तुम्ही त्याचा अभ्यासक्रम पूर्ण केला की यात जाऊ शकता. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये काय काय शिकवलं जातं? तर स्ट्रक्चरल डिझाईन, कन्स्ट्रक्शनल टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर जिओटेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग अशासारख्या काही ब्रांचेस आहेत. ह्या सिव्हिल इंजिनिअरिंगचा एक भाग आहेत. ह्यामध्ये तुम्ही आपला अभ्यास करून करिअर करू शकता. खरं पाहता सिव्हिल इंजिनिअरिंग बाबतीत आता बऱ्याच मुलांना प्रश्न पडतो की ही ब्रांच घ्यावी की न घ्यावी. तसं तर हा इंटरेस्टचा प्रश्न आहे. ज्याला आधीपासून या गोष्टीत रस असेल त्यांनी ह्या ब्रांचकडे नक्की लक्ष द्यावं, कारण की ही कधीही न बंद होणारी ब्रांच आहे. कारण की प्रकल्प असू द्या, सरकारी योजना असू द्या, सरकारी कामं असू द्या, हायवे वगैरे सगळी कामं हे आयुष्यभर चालणारे आहेत. पण ह्यातही काही आव्हाने आहेत. ह्यात हे फील्ड वर्क अधिक असतो. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला पावसाळा उन्हाळ्यात काम करावं लागतं. IT सारखं एक सुख सोयीचा जॉब हा नसतो. सुरुवातीला पगार पण तुलनेत थोडा कमी असतो. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त विचार करायचा आहे की हे क्षेत्र निवडायचं आहे का नाही. पण जर तुम्हाला आवड असेल, सिव्हिल इंजिनियर काय आणि कशा प्रकारे वर्क करतो हे जर समजत असेल तर तुमच्यासाठी ही एक उत्तम ब्रांच आहे. कारण हे कन्स्ट्रक्शनमध्ये ही आज खूप सारे लोक चांगले प्रकारे आपलं करिअर घडवत आहे आणि खूप जो आधीपासून ही ब्रांच यावर काम.
ह्या इंजिनिअरिंगच्या माहितीच्या सिरीजमध्ये आता तुम्हाला यापुढे कोणत्या ब्रांचबद्दल माहिती पाहिजे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानुसार आम्ही नेक्स्ट व्हिडिओ हा त्या ब्रांचनुसार तयार करू. म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दल त्याच्या नोकरीच्या संधी, ब्रांच नक्की काय असते आणि konti branch gheu ह्याच्यासाठी उपयुक्त ठरेल. आणि जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.